नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हळदीच्या कंदापासून घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हळद पावडर कशी करायची ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ओली हळद एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. ही हळद वजनी प्रमाणात तीनशे तेवीस ग्रॅम भरते. ही हळद मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये साधारण एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे. पाण्याचं प्रमाण योग्य ठेवायचं आहे, जास्त वापरायचं नाही आहे. त्यानंतर आता ह्याचा आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायचे. तीन शिट्ट्यापेक्षा जास्त करायच्या नाही आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकरमधून हळकुंड काढून घेतलेले, त्यातलं पाणी बाजूला ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपली हळद छान वाफलेली आहे. आता यावरचं आपण साल काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सगळी सालपट आता आपण काढून घेऊया. मी इथे सुरीच्या साहाय्याने हे साल काढून घेतलेले आहेत. आता मी सर्व हळकुंडाचे साल काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हळकुंडावरचे साल काढून घेतलेले आहेत आणि जो कचरा आहे तो आता आपण बाजूला ठेवूया. आता इथे मी एक ते दोन हळकुंड घेतलेले आहेत आणि मी अशा पद्धतीने दगडाच्या साहाय्याने ह्याला कुटून घेत आहे. ह्याला जास्त कुटायला वेळ लागत नाही कारण आपले हळकुंड थोडे मऊ झालेले आहेत. अगदी थोडे थोडे आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणजे अशा पद्धतीने थोडासा चुरा करून घ्यायचा आपल्याला. तर इथे मी सर्व हळकुंडाचा अशा पद्धतीने दगडाने चुरा करून घेतलेला आहे. जास्त पण चुरा करायचा नाही आहे. आणि आता हे अशा प्रकारे दोन डिशमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि कडक उन्हामध्ये आपल्याला तीन ते चार दिवस हे छान असं वाळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मी सर्व हळकुंड छान असे वाळून घेतलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता या वाळलेल्या हळकुंडापासून आता आपण पावडर तयार करून घेणार आहोत. आता एका मिक्सर जारमध्ये मी सर्व हळकुंड काढून घेतलेले आहे. आता एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली हळकुंड छान अशी बारीक वाटून तयार झालेली आहेत, अगदी पावडर झालेली आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे चाळून घेऊ शकता, पण इथे आपल्याला चाळायची आवश्यकता नाही आहे. या हळदीचा वापर तुम्ही दुधामध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे रात्रीच्या वेळेस दुधामध्ये घालून ह्याचा तुम्ही वापर करू शकता किंवा स्वयंपाकात सुद्धा ह्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.